सो नमस्कार मंडळी, I hope तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि मजेत असाल. सो आजची बर्थडे आहे नंबर पाच, ज्याचा वाढदिवस नंबर पाचला झालेला आहे, चौदाला झालेला आहे आणि तेवीस तारखेला झालेला आहे. या लोकांचं वैशिष्ट्य, यांचा स्वभाव, या लोकं कशी ओळखायची, कशा पद्धतीनं आपण यांना हँडल करायचं आणि जर तुम्ही पाच चौदा तेवीसचे असाल तर तुम्ही कसे आहात याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर नंबर पाच हा बुधग्रहाचा मानला जातो. बुधग्रह हा बुद्धीचा ग्रह मानला जातो. बुद्धी म्हणजे या लोकांमध्ये तुम्ही बघाल अतिशय हुशार असतात. जर तुमच्या घरामध्ये कोणी पाच नंबरचा चौदा तेवीस असं बाळ जरी असेल तर तुम्ही एक खूप म्हणजे आरामात राहा की तुमचं बाळ फार हुशार आहे, पाच नंबरचं आहे ते. पाच नंबर हा बुद्धीचा मानला जातो. त्याचबरोबर पाच नंबर हा बुधग्रहाचा मानला जातो. तो बुधग्रहाला राजकुमार म्हटलं जातं ॲस्ट्रॉलॉजीमध्ये. मग हा राजकुमार कसा असतो? तर एक लक्षात घ्या, राजकुमारमध्ये खूप साऱ्या क्वालिटी आहेत आणि त्या मी तुम्हाला सांगणार आहे. राजकुमार हा अतिशय ऊर्जा असते त्याच्यामध्ये, काहीतरी करून दाखवायची, काहीतरी शिकण्याची. त्यामुळे पाच नंबरच्या लोकांमध्ये तुम्ही बघाल की एक एक तर खूप हुशार असतात, दिसायला अतिशय सुंदर असतात, एक वेगळ्या प्रकारचं चाम असतं यांच्याकडे. त्याचबरोबर अंकांमध्ये जरी तुम्ही बघितलं एक ते दहामध्ये तर पाच नंबर हा तुम्हाला मध्यभागी आढळतो. तो दोन्ही नंबरना बॅलन्स करून राहतो. त्यामुळे पाच नंबरची लोकं तुम्हाला खूप बॅलन्स असणारी बाग पाहायला मिळतील. त्याचबरोबर पाच नंबरच्या लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं कम्युनिकेशन तुम्ही बघाल, इतके गोड आणि इतके समंजस असतात की एखादं कोणी भांडत जरी असेल तर त्याच्याशी ना उगाचच रागारागाने किंवा हट्ट करून किंवा कुठलीही गोष्ट त्यांना हवी असेल तर खूप सॉफ्टली कम्युनिकेशन करून ती त्यांना जी हवी गोष्ट आहे ती तुमच्याकडून ती घेतीलच. पण त्यांचा वागण्याचा जर तुम्ही प्रकार बघितला तर ते खूप सॉफ्ट असतात, चांगल्या गोष्टी पद्धतीने समजून सांगतात आणि समोरचा माणूस ते समजूनही घेतो आणि त्या गोष्टी त्यांना मिळतातही. अशी क्वालिटी यांच्याकडे असते. म्हणजेच कम्युनिकेशन यांच्याकडे खूप सुंदर असतं. प्रत्येक क्षेत्रामध्ये हे लोक जाऊ शकतात, प्रत्येक क्षेत्रामध्ये, कारण नॉलेज शिकण्या बुद्धीचा ग्रह आहे, त्यामुळं शिकणं, ते आपल्या आयुष्यात आणणं, त्या पद्धतीनं काम करणं ह्यांना खूप छान जमतं. त्यामुळे कुठल्याही क्षेत्रामध्ये ते काम करू शकतात. स्पेशली शेअर मार्केटमध्ये जाऊ शकतात, त्याचबरोबर बिझनेस खूप छान करू शकतात. त्यामुळे मी सांगेन जर तुमचा नंबर मंथसुद्धा पाच जर असेल, मे महिन्यातली असतील किंवा म्हणजे पाच नंबर हा तुम्हाला कुठेही आढळला डेस्टिनी नंबरमध्ये, बेसिक नंबरमध्ये किंवा तुमच्या बर्थडेट आहे पाच चौदा तेवीस, त्यांनी तर नक्कीच ट्राय करा शेअर मार्केट, कारण तुम्ही अतिशय हुशार आहात, तुमचं कॅल्क्युलेशन फार छान आहे, गणित तुम्हाला खूप छान जमतं, व्यवस्थित आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच या क्षेत्रामध्ये चांगली चांगलं काम करा. त्याचबरोबर एक खूप छान बिझनेसमॅन असू होऊ शकतात आणि प्रत्येक क्षेत्रात, आता कोण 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 क्षेत्र आहे तर तुम्ही राजकारणामध्ये सुद्धा काही लोकं बघू शकता. तर स्पेशली पंडित जवाहरलाल नेहरू बघा, अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प बघा, हरलेले पण तरी त्याच जोमाने पुन्हा ते उभे राहिले आणि आता जिंकलेसुद्धा. सो पाच नंबरमध्ये त्या क्वालिटी असतात. They are very स्ट्रॉंग बिझनेसमॅन आहेत, कम्युनिकेशन चांगलं आहे. कुठलीही गोष्ट करायची असेल तर हरणार नाही, एखादा राजकुमारसारखं लढणार आणि ती गोष्ट त्यांना पाहिजे तशी अचीव करणार. त्यामुळे पाच नंबरमध्ये ह्या सगळ्या क्वालिटी खूप सुंदर आहेत. त्याचबरोबर एक लक्षात घ्या की जेव्हा चांगला मित्र म्हणाल तर पाच नंबर यांचे खूप चांगले फ्रेंड असतात. या चांगल्या फ्रेंडमध्ये तुम्ही बघाल की लोकांशी समजून घेणे, लोकांशी बोलणे, लोकांबरोबर छान राहणे. मग तो लहान बाळ जरी असलं तरी त्यांच्याशी खूप मिळून मिसळून होतात किंवा एखादं खूप एजेड असेल त्यांच्याशी सुद्धा यांचं खूप छान जमतं. एजनुसार असतात, दिसायलाही अतिशय सुंदर असतात, त्यामुळे पटकन यांचं एज ओळखायला कधी कधी प्रॉब्लेम होतो. त्याचबरोबर एक सांगेन की या लोकांमध्ये एक प्रॉब्लेम आहे, कधी कधी आळशी खूप असतात. या आळस या गोष्टींमुळे ह्यांच्या काही गोष्टी म्हणजे कंप्लीट होत नाहीत. आळस जर या लोकांनी काढला की मला शिकता येतं, पण शि शिकायची इच्छा असते, देव देवाने त्यांना आशीर्वादसुद्धा दिला आहे, पण आळसामुळे काय होतं की हे लोकं शिकून घेत आहेत, मग त्यामुळे कदाचित कुठे कुठे मागे पडतात. कम्युनिकेशन स्किलमध्ये खूप पुढे जाऊ शकतात, जसं मी म्हटलं बिझनेसमध्ये सुद्धा, पण त्याचबरोबर कम्युनिकेशन जिथं असेल जॉबमध्ये सुद्धा, तर या लोकांना ना तुम्ही ठेवा पाच नंबरच्या, अतिशय तुम्हाला चांगलं करिअर करून दाखवतील. चांगल्या गोष्टी क्लायंटला अट्रॅक्ट करणं हे यांच्यामध्ये खूप छान आणि सुंदर जमतं. नंबर पाचचे लोक तुम्हाला आळशीसुद्धा खूप पाहत पाहायला मिळतील. त्याचबरोबर एक लक्षात घ्या, या स्वतःसाठी खूप स्वतःसाठी फार खर्च करतील, स्वतःच्या इच्छा कंप्लीट करण्यासाठी यांच्याकडे खूप असतं. पण कधी कधी काय होतं की लोकांना थोडंसं मदत करताना किंवा एखाद्या गोष्टी त्यांना स्वतःहून देण्याला फार वेळ लागतो. दुसऱ्यांकडून एक्सपेक्टेशन खूप असतात, पण स्वतः देताना मात्र थोडेसे कंजूस होऊन जातात. असा हा पाच नंबर आहे. त्याचबरोबर यांचं कम्युनिकेशन खूप सुंदर असतं, त्यामुळे कम्युनिकेशन क्षेत्रामध्ये जर तुम्ही जाल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी होतील. पाच नंबरमध्ये एक तुम्हाला सांगेन, पाच इंद्रिय आहेत, पाच इलेमेंट्स आहेत, पाच बोटंसुद्धा आहेत. ही पाच बोटं जी आहेत ही वेगवेगळी आहेत, एका प्रकारची नाहीत. असा त्यांचा स्वभावसुद्धा असतो. कधी कधी काय होतं की थोडासा चंचल स्वभाव आणि काही गोष्टी ह्यांच्या मनासारख्या झाल्या नाही तर मग ह्यांचे फ्रेंड सर्कल पण तुम्ही काही दिवसानंतर खूप कमी पाहायला मिळतात. त्याचबरोबर दिसायला सुंदर असतं, त्यामुळे स्वतःचा जास्त विचार करतात, स्वतः छान दिसणं, स्वतः छान राहणं ह्याच्याकडे जास्त लक्ष त्यांचं असतं. पाच नंबरचा सगळ्यात लकी कलर म्हणाल तर हिरवा रंग त्यांच्यासाठी लाईट ग्रीन कलरचे खूप छान असतात. निळा रंग चांगला आहे, थोडासा चंदेरी रंग ह्यांच्यासाठी फार चांगला आहे. त्याचबरोबर पाच नंबरचे मित्र तर सगळेच असतात. शक्यतो म्हणजे सगळ्याच गोष्टी यांच्या ह्यांच्याशी रिलेट असतात, चांगल्याच होतात सगळ्यांबरोबर. त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की पाच नंबरचं घर घेणं हे तुमच्यासाठी अतिशय छान असतं. पाच नंबरचं घर हे नेहमीच सगळ्यांसाठी लकी असतं. पाच त्याचबरोबर सहा नंबरचं घरही तुम्ही घेऊ शकता किंवा पाच नंबरची टोटल येईल असाही तुम्ही घर घेऊ शकता. त्यासाठी तुमच्यासाठी फार छान असेल. मग घर असो किंवा गाडी असो, या नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर असू शकतात. कधी कधी तुम्हाला हेडॅकचा खूप त्रास होतो, म्हणजे खूप डोकं दुखणे, मायग्रेनचा त्रास हो होतो आणि तुमच्या आळशीपणाने तुमचं वजनही खूप वाढतं. स्वतःकडे मग दुर्लक्ष केलं तर ह्या प्रॉब्लेम तुम्हाला होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला सांगितलं जातं की शक्यतो पक्ष्यांना थोडेसे दाणे जे असतील घरातले ते खायला देत जा तुम्ही. त्याचबरोबर तुम्ही ओम बुधाय नमः म्हणजे मी तुम्हाला खाली मंत्र देत आहे, हा नक्कीच तुम्ही एकशे आठ वेळा चॅन्ट करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी करायच्या असतील तर तुम्हाला एक करायचं आहे की कम्युनिकेशनमध्ये तुम्ही नक्की जा. कम्युनिकेशनमध्ये तुम्ही खूप पुढे जाल. मी तुम्हाला नेहमी सांगते, राजकारणामध्ये सुद्धा खूप मोठे मोठे लोक होऊन गेलेत. पंडित जवाहरलाल नेहरू, डोनाल्ड ट्रम्प जे आले नव्हते मागच्या काही वर्षापूर्वी, पण आता पुन्हा आले. म्हणजे तसंच सांगितलं ना की एका योद्ध्याप्रमाणे यांचं व्यक्तिमत्व असतं. हार मानत नाहीत, कुठलीही गोष्ट करतील, संघर्ष करतील, पण जी गोष्ट हवी त्यासाठी प्रयत्न करून ती मिळवतीलच मिळवतील. या सगळ्यात चांगल्या गोष्टी मानल्या जातात. त्याचबरोबर आमिर खानचं सुद्धा आहे, व्हेरी टॅलेंटेड, अतिशय हुशार, अभ्यास करून सगळ्या गोष्टी करणारे. त्यामुळे मी तुम्हाला सांगेन शेअर मार्केट तुमच्यासाठी चांगला आहे. बिझनेस तुम्ही कुठलाही करू शकता. कम्युनिकेशनमध्ये तुम्ही खूप छान जाऊ शकता. गणित हा विषय तुमच्यासाठी फार चांगला असतो. वाणीवर तुमचा फार जोर असतो. त्यामुळे एक लक्षात घ्या, जर तुम्ही या फील्डला जर तुमची मुलं जर असतील तर ह्या फील्डला आपण धरून जर तुम्ही कुठलं फ्युचर त्यांचं हे केलं तर नक्कीच चांगल्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात होतील. आणि मेन तर बुद्धीचा ग्रह आहे तो सगळ्याच क्षेत्रामध्ये जातो. या क्षेत्रामध्ये स्पेशल ते करिअर खूप छान करू शकतात, बिझनेस अत्यंत सुंदर करू शकतात. I hope तुम्हाला माझी माहिती आवडली असेल. सो नक्की याचा उपाय उपयोग करा, तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच चांगल्या गोष्टी होतील. Best of luck.